प्रतीक्षा संपली. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अमरावती विमानतळाचे आज उद्घाटन. मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस पहिल्यांदाच मामाच्या घरी. अमरावतीकरांसाठी आजचा 16 एप्रिल 2025 हा दिवस आनंददायी आणि स्वप्नपूर्ती असणारा दिवस असल्याची भावना व्यक्त केली जात आहे. त्याला कारणही अगदी तसेच आहे. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अमरावती विमानतळाचे आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे नुकतेच अमरावती विमानतळावर आगमन झालं आहे. यावेळी 72 सीट आसनी पहिलं विमान अमरावती विमानतळावर दाखल झाले. यावेळी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह महायुतीमधील अनेक प्रमुख नेते या उद्घाटन सोहळ्याला हजर राहणार आहेत. या विमानात पहिला प्रवास करणाऱ्या अमरावतीकरांना मोठी उत्सुकता पाहायला मिळते आहे. दरम्यान या विमानतळाचं उद्घाटन सोहळ्यासोबतच दक्षिण आशियातील सर्वात मोठे पायलट प्रशिक्षण केंद्र सुरू होणार असल्याची माहिती पुढे येते आहे. येत्या जुलै महिन्यापासून हे प्रशिक्षण केंद्र सुरू होणार आहे. यावेळी केंद्रीय वाहतूक मंत्री किंजरापू राममोहन नायडू, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, नवनीत राणा यांच्यासह विरोधी पक्षातील नेते या कार्यक्रमाला उपस्थित असल्याची माहिती पुढे येते आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांचं मामाचं शहर म्हणजे अमरावती. लहानपणी devendrafadnavis हे अमरावतीला नेहमी यायचे. त्यांचं अमरावती शहराशी वेगळं नातं आहे. कलोती कुटुंबात devendrafadnavis यांचे मामा, मामी, मामेभाऊ यांच्यासह अनेक नातेवाईक आहेत. मुख्यमंत्री झाल्यावर devendrafadnavis पहिल्यांदाच अमरावती शहरात येत आहेत. त्यामुळे आज ते विशेष करून आपल्या मामाच्या घरी जाणार आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचं कलावती कुटुंबाकडून भव्यदिव्य स्वागत केलं जाणार असल्याची माहिती पुढे येते आहे. Bureau report, SBN Marathi, Amravati.